नमस्कार मित्रांनो, Marathi Update यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बॉलिवूडवर सध्या अभिनेत्री दीपिका पादुकोण, अभिनेत्री आलिया भट्ट आणि नयनतारा राज्य करत आहे. बॉलिवूडला अनेक हिट सिनेमा देणाऱ्या अभिनेत्रींची यादी फार मोठी आहे, पण या अभिनेत्रींच्या यादीत असं देखील एक नाव आहे जे गेल्या अनेक वर्षापासून बॉलिवूडपासून दूर आहे, तरी ही कोट्यावधींची मालकीण आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री जुही चावला ही भारतातील सर्वात श्रीमंत महिला स्टार आहे. अभिनेत्रीच्या संपत्तीबद्दल बोलायचं झालं तर तिच्याकडे 7,790 कोटी रुपयांची संपत्ती आहे. जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजे जुही चावला. दरम्यान 90च्या दशकात जुही चावला बॉलिवूडमधील सर्वात मोठ्या स्टार्सपैकी एक होती, परंतु 2000च्या दशकात तिने सहाय्यक भूमिका साकारल्या. 2010 पासून जुही चावला हिने गुलाब गँग, चॉक अँड डस्टर, एक लडकी को देखा तो ऐसा लगा आणि शर्माजी नमकीन आणि फ्रायडे नाईट प्लॅन्स या सिनेमांमध्ये काम केले आहे. पण पूर्वीप्रमाणे अभिनेत्री बॉलिवूडमध्ये सक्रिय नाही. सन ऑफ सरदारमध्ये देखील अभिनेत्रीने दमदार भूमिका साकारली. आज जुही बॉलिवूडमध्ये सक्रिय नसली तरी सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांची संख्या देखील फार मोठी आहे. चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी अभिनेत्री कायम स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत असते. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री जुही चावला हिचा कोणता चित्रपट आवडतो कमेंट करून नक्की कळवा.